या सायनाक, पालखीला खांदा द्या.
जोहार मायबाप, जोहार.
सायनाक या.
नग नग महाराज, कशाला, आम्ही इथेच बरं आहे.
संकोच करू नका, व्हा पुढं.
अहो महाराज, महाराज, हे काय करताय आपण? अहो, ही अस्पृश्य माणसं, यांची सावली पडली तर देवीची मूर्ती भंग पावेल. थांबा रे, पुढे येऊ नका, थांबा. पालखी पुढे जाऊ द्या.
पालखी पुढे जाणार नाही. काय म्हणालात आपण विश्वनाथ भट? यांची सावली पडली तर देवीची मूर्ती भंग पावेल?
हो.
एवढी ताकद आहे यांच्या सावली?
म्हणजे असं की
विश्वनाथ भट, अहो जर असे असते तर अफजल खानानं मूर्त्या फोडण्यासाठी यांच्या सावलीचाच उपयोग केला असता. तो कशाला घन आणि हातोडे मारत बसला असता मूर्तींवर?
तसं नाही, म्हणजे पावित्र्य भंग पावेल.
विश्वनाथ भट, आम्हास एक सांगा, हे देऊळ कोणी बांधले?
या लोकांनी.
उन्हातानात छन्नी हातोडे घेऊन एक एक दगड, एक एक चिरा कोणी घडवला?
यांनीच.
ज्या आई भवानीच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठापना करणार आहात ती मूर्ती कोणी घडवली? यांनीच ना? जर सर्व काही याच हातांनी घडवले असेल तर ते घडवताना यांचा हजारदा त्या मूर्ती स्पर्श झाला असेल, हजारदा त्यांची सावली पडली असेल. हे सगळे चालते. मग आता का माशी शिंकली?
महाराज, आम्ही आताच देवीच्या मूर्ती शुचिर्भूत करून मंत्राने सिद्ध आणि पवित्र केली.
देवीच्या मूर्तीला शुचिर्भूत होण्यासाठी आपल्या मंत्रांनी सिद्ध आणि पवित्र होण्याची गरज केव्हापासून भासू लागली विश्वनाथ भट?
महाराज,
स्वराज्यासाठी यांनी रक्त सांडलेलं चालतं, चालतं ना? आणि यांची सावली चालत नाही.
विश्वनाथ भट, शिवबांच्या बरोबर लढणारे झुंजणारे लोक कोण आहे? या 18 पगड जाती जमातींच्या खांद्यावरच स्वराज्य उभे आहे निर्धास्तपणे.
हे राज्य रयतेचे आहे. 18 पगड जातींनी घाम आणि रक्त गाळून उभे केलेले स्वराज्य आहे. त्यामुळे या स्वराज्यात जाती धर्माला थारा नाही. म्हणूनच तर आमच्या सैन्याला आम्ही मावळा हे नाव दिले आहे.
आणखी एक, या स्वराज्यात आम्हाला स्वातंत्र्याबरोबरच समानता हवी आहे. समानता. पुन्हा गल्लत नको.
जी महाराज.
विश्वनाथ भट, विश्वनाथ भट, अहो अस्पृश्यता या एका विषारी विचारानं समाजाचा एक एक अवयव विकलांग होत चालला आहे. क्षात्र तेजाची संवेदना बधीर होत चालली आहे. विचार गोठलाय, चैतन्य हरपले आहे. नकोय हे ऐसे स्वराज्य आम्हाला, आमच्या आऊसाहेबांना नकोय. स्वराज्य ऐसे हवे आहे की सर्व जाती धर्माचे लोक हातात हात आणि गळ्यात गळा घालून एकत्र आनंदानं नांदतील. या सायनाक.
नग महाराज.
पालखीला खांदा लावा. सायनाक, या पालखीला खांदा लावा. या, या, आपणही या. चला.